नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज मी तुमच्यासाठी माझी व्हायरल रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे पुंगळी पाटोडी. खूप जणांची रिक्वेस्ट आली होती की पुंगळी पाटोडीचा लाँग व्हिडिओ यूट्यूबवर टाका. सो मी आज तुमच्यासाठी ही रस्सेदार Vidarbha स्पेशल पुंगळी पाटोडी घेऊन आली आहे. चला तर मग अशा रस्सेदार भाजीला आपण सुरुवात करूया. प्रथम आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे आणि हा कांदा जो आहे तो अशा प्रकारे आपल्याला फोडून घ्यायचा आहे. हा मोठा असल्यामुळे मी बत्त्याचा इथे उपयोग करते आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा फोडून घ्यायचा आहे. मसाल्याची प्रिपरेशन आपण इथे करतो आहोत. याच पद्धतीने मी दुसरासुद्धा कांदा फोडून घेतला आहे. दोघांसाठी भाजी मी इथे बनवते आहे, तर त्यासाठी मी 2 कांदे घेतलेले आहेत आणि ते अशा प्रकारे फोडून गॅसवर ठेवायचे आहेत. तुमच्याकडे जाळी असेल तर तुम्ही अशा प्रकारे ते भाजून घ्यायचे आहेत कांदे. संपूर्ण कांदे जे आहे ते लूज होतात, शेवटच्या लेअरपर्यंत हा कांदा लूज होतो तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला कांदा रेडी झाला आहे. त्याच पद्धतीने मी इथे सुकं खोबरंसुद्धा गॅसवर भाजून घेणार आहे. या पद्धतीने पूर्ण काळं होईपर्यंत आपल्याला ते खोबरं भाजायचं. तुम्ही बघू शकता दोन्ही गोष्टी मसाल्यांसाठी इथे भाजून रेडी आहेत. तर मी खोबरं जे आहे ते अडकित्याने अशा पद्धतीने तुकडे तुकडे करून घेते आहे. बघा, जेणेकरून मिक्सरला आपल्याला ते इझिली बारीक करता येईल आहे. संपूर्ण खोबरं आपलं इथे तुकडे करून झाल्यानंतर कांदासुद्धा आपल्याला वेगळा करायचा, मी तुम्हाला इथे दाखवते. आणि हे सगळं थंड झाल्यावरती आपल्याला याला बारीक करायचं आहे. बघा, या पद्धतीने तुकडे आपल्याला करायचे आहेत खोबऱ्याचे. आणि त्यानंतर आपण इथे कांदा असा पद्धतीने वेगळा करून घेणार आहोत. एक एक साल याचं वेगळं करायचं जेणेकरून मिक्सरला ते अडकणार नाही आणि एकदम फाईन पेस्ट आपली बनेल आहे. बघा, थंड झाल्यावर आपल्याला इझिली हे वेगळं करता येईल आहे. आता मी एका कढईमध्ये थोडं तेल घातलेलं आहे आणि एक लसणाचा गाठा इथे मी निवडून घेतला होता, तो आपल्याला फ्राय करायचा आहे. ही सुद्धा आपल्याला मसाल्याची प्रिपरेशन आपण करतो आहोत. आणि यामध्ये मी घातलेला आहे 1 ते 1.5 इंच अद्रक, ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये या पद्धतीने फ्राय करायचं आहे. तेलामध्ये फ्राय केल्यामुळे अद्रकाची चव एकदम खुलते. आणि हे भाजून झाल्यावर फार नाही भाजायचं आहे, 1 ते 2 मिनटं आपण तेलामध्ये परतवल्यावर ते आपल्याला बाजूने काढायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला धनेसुद्धा इथे भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये. बघा, धनेसुद्धा छान भाजल्या जातात लवकरच, तर ते सुद्धा मी बाजूने काढून घेते. पद्धतीने मी इथे आपला कांदा आणि खोबरं जे होतं बारीक केलेलं ते सुद्धा तेलामध्ये थोडं परतवून घेणार आहे. आणि हे सगळं थंड झालं की आपल्याला मिक्सरला घालायचं आहे.
एकदम फाईन अशी आपल्याला पेस्ट इथे बनवायची आहे. तर तुम्हाला आवश्यक तितकं पाणी घालून तुम्ही ही पेस्ट बारीक करून घेऊ शकता. खूप पाणी यामध्ये घालायचं नाही आहे. मध्येच आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि आपण आता याची फाईन पेस्ट करून घेणार आहोत. इथे आपली पेस्ट रेडी झाली आहे, मी तुम्हाला दाखवते. खूप पाणी मी यामध्ये घातलं नव्हतं, घट्टच अशी आपल्याला पेस्ट ठेवायची आहे. तुम्ही इथे बघू शकता आपल्या मसाल्याची कन्सिस्टन्सी मस्त. आता एका बाउलला हा संपूर्ण मसाला काढून घेतलेला आहे आणि हा मसाला जो आहे तो 1/4 यातला आपल्याला बाजूने काढायचा आहे. पुंगळी पाटोडीला लावण्याकरिता आपल्याला तो मसाला हवा आहे. हा जो मसाला आहे तो आपण एकदम बारीक करून घेतला, तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने. आता आपल्याला हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. तर त्याच कढईमध्ये मी थोडं असं तेल घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये मी मसाला घालते आहे. 1/4 मसाला आपण बाजूने ठेवणार आहोत पुंगळी पाटोडीसाठी. तर तितकाच मसाला आपल्याला जेवढा आवश्यक आहे तेवढाच भाजायचा आहे. बघा मी इथे बाजूने काढून ठेवलेला आहे मसाला. आता हा संपूर्ण मसाला आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. हा मसाला भाजणं होईपर्यंत आपण पुंगळी पाटोडी बनवून घेणार आहोत. तर पुंगळी पाटोडी जी आहे ती बनवायला थोडा वेळ लागतो, तर त्यामुळे तुम्ही या पद्धतीने मसाला एका साईडनी भाजणं सुरू ठेवायचं आहे. तर पाटोडी बनवण्याकरिता मी इथे एका बाउलला घेतलं आहे थोडं बेसन, त्यामध्ये घातलेली आहे हळद, चवीनुसार मीठ, मीठ थोडं कमी लागतं पाटोडीला, त्यानंतर तिखट आणि हे सगळं कोरडं जे साहित्य आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही पाटोडी जी आहे ती याचा जो उंडा आहे तो बनवून घ्यायचा आहे. कमी आपल्याला पाणी लागतं इथे पाटोडीला, एकदम पाणी घालायचं नाही, हे लगेच बेसन जे आहे ते भिजतं. तुम्ही इथे बघू शकता अगदी कमी कमी पाणी घालून मी हे उंडा हिचा बनवून घेते आहे. आपला उंडा तयार आहे. तर हे झाल्यावरती यामध्ये थोडं तेल घालायचं आहे अशा पद्धतीने. परत एकदा याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे हाताला चिकटणार नाही आणि याला छान लाटता येईल आहे. आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला एक छोटा गोळा त्याचा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने खालून वरून तेल लावून आपल्याला तो लाटायचा आहे, जेणेकरून पोळपाटाला तो चिकटणार नाही. मी याची या पद्धतीने पातळशीर अशी पोळी लाटून घेते आहे, कारण की आपण जेव्हा पाटोडी बनवू तेव्हा त्या भाजीमध्ये छान शिजतील, त्यामुळे आपल्याला हे पातळच पोळी याची लाटायची आहे. जाडी पाटोडी आपण जी करतो तशी पोळी लाटायची नाही आहे, एकदम पातळ पोळी लाटायची आहे. एक्सेस भाग मी काढून घेते आहे पोळीचा. आणि आता या पोळीवरती आपण जो मसाला बाजूनी काढला होता तो स्प्रेड करून घ्यायचा आहे. तर हा स्प्रेड करताना आपण जी फाईन पेस्ट बनवली होती त्याचा खूप उपयोग होतो.
पसरवताना याच्यामध्ये जर जाडसर कण राहिले तर ते मध्ये मध्ये येतात आणि पाटोडी छान फोल्ड होत नाही, त्यामुळे ही फाईनच पेस्ट आपल्याला इथे लागते. अशा पद्धतीने मी संपूर्ण जो मसाला आहे तो पोळीला लावून घेतलेला आहे. खूप छान दिसतोय. आता यामध्ये आपल्याला जे पण फील करायचं तुम्ही फील करू शकता. जसं की मी इथे तीळ यूज करते, तुम्ही तिळाच्या ऐवजी कोथिंबीरसुद्धा घालू शकता. तुम्हाला अजून काही शेंगदाण्याचा कूट जर आवडत असेल तर तोही तुम्ही इथे घालू शकता. अशा पद्धतीने आपल्याला पुंगळी जी आहे ती कट करायची आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला ह्या रोल करून घ्यायच्या. ज्या पद्धतीने सुरळीच्या वड्या आपण रोल करतो त्याच पद्धतीने ह्या पुंगळी पाटोडी रोल करायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता खूप छान फिलिंग यामध्ये फील झालेलं आहे पाटोडीमध्ये. याच पद्धतीने मी संपूर्ण पाटोड्या फील करून रोल करून घेते आहे. मस्त खूप प्रेस करायची नाही आहे ही, रोल करताना दाबून याच्यावरती हात फिरवायचा नाही, अगदी अलगद याचा हात फिरवायचा, जेणेकरून यातलं जे फिलिंग आहे ते बाहेर येणार नाही. अगदी या स्मूथली रोल होतात आणि मस्त असं याला टेक्स्चरसुद्धा येतं, तुम्ही बघू शकता. आता सगळ्या पाटोड्या आपल्या इथे रेडी झाल्या आहेत. तर आपण आता परत मसाल्याकडे वळूया. मसाला मी एक साईडने फिरवतच होती, तुम्ही बघू शकता यातलं पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि याला थोडं थोडं तेल सुटायला लागलं आहे. मसाल्याला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आपल्या, तुम्ही बघू शकता. तर आता आपण यामध्ये बाकी साहित्य टाकायला मोकळे आहोत. तर मी इथे थोडं हळद टाकली आहे, चवीनुसार तिखट टाकलं आहे आणि गरम मसाला मी इथे घालते आहे 1 ते 1.5 चमचा. आता विदर्भ स्टाईल भाजी करायची म्हटली की थोडं तिखट हे आलंच, तर मी तिखट थोडं जास्त इथे घातलेलं आहे. आणि त्यानंतर यामध्ये मिक्स करून झाल्यावरती आपण थोडं तेल घालतो आहोत, जेणेकरून याला एक छान मिक्स बसेल मसाल्याला. त्यानंतर आपल्याला या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तर आपण जे मसाला बनवला होता मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर त्यामध्येच थोडं पाणी घालून मी ते पाणी यामध्ये घातलेलं आहे, जेणेकरून त्यामधलासुद्धा मसाला वेस्ट जाणार नाही. आणि थोडं चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे, परत एकदा थोडं पाणी घातलेलं आहे. आणि आता या ग्रेव्हीची जी कन्सिस्टन्सी आहे ही थोडीशी पातळशीर आपल्याला हवी आहे, कारण की जेव्हा आपण पाटोडी यामध्ये घालू तेव्हा हा जो रस्सा आहे तो आणखी घट्ट होईल आहे, त्यामुळे आपण पातळ असा रस्सा इथे ठेवलेला आहे. आणि याला छान उकळी आल्यावरती यामध्ये आपण ज्या पाटोडी रेडी करून घेतल्या होत्या त्या एक एक करून सोडणार आहोत. मीडियम आचेवरती आपल्याला या पाटोड्या रस्स्यामध्ये सोडायच्या आहेत आणि 5 मिनटं याला अजिबात हात लावायचा नाही. ह्या पाटोड्या अशा पद्धतीने वर येतात, तुम्ही बघू शकता. त्या शिजत आल्या की त्या वर येतात.
तेव्हा आपण यामध्ये खालून एक चमचा फिरवणार आहोत, जेणेकरून या पाटोड्या कुठल्या तळाला चिकटल्या आहेत का तर त्या रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला हा चमचा खालून फिरवावा लागतो. मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने त्या संपूर्ण पाटोड्या ज्या त्या मोकळ्या होतात कढईपासून. आणि इथे पाटोडी आपल्याला शिजू द्यायची आहे भरपूर. तर ह्या पाटोडी साधारण 15 मिनटं तरी लागतात शिजायला मीडियम आचेवरती. आणि आपली भाजी इथे रेडी झाली आहे. मस्त असा रस्सा इथे दिसतो आहे, याला छान तर्री सुटलेली आहे. गरमागरम भाजी सर्व केली आपण इथे. तर तुमच्याकडे येणाऱ्या पाहुण्यांना तुम्ही ही भाजी नक्की करून खाऊ घाला, त्यांना फार आवडेल आहे. आणि पाहुणचारासाठी हा तर एकदम खास बेत आहे. आपल्या पाटोडीच्या साध्या भाजीला छोटासा ट्विस्ट दिल्यामुळे त्या भाजीला जेव्हा आपण सर्व करतो तेव्हा एक वेगळाच रिचनेस येतो. तर तुम्ही ही भाजी कधी करून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. अशाच अफलातून रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. आपण अशाच रेसिपी परत परत घेऊन येणार आहोत. तर तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा, माझं यूट्यूब चॅनल बघत रहा. Thank you. ज्या पद्धतीने सुरळीच्या वड्या आपण रोल करतो त्याच पद्धतीने ह्या पुंगळी पाटोडी रोल करायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता खूप छान फिलिंग यामध्ये फील झालेलं आहे पाटोडीमध्ये. याच पद्धतीने मी संपूर्ण पाटोड्या फील करून रोल करून घेते आहे. मस्त खूप प्रेस करायची नाही आहे ही, रोल करताना दाबून याच्यावरती हात फिरवायचा नाही, अगदी अलगद याचा हात फिरवायचा, जेणेकरून यातलं जे फिलिंग आहे ते बाहेर येणार नाही. अगदी या स्मूथली रोल होतात आणि मस्त असं याला टेक्स्चरसुद्धा येतं, तुम्ही बघू शकता. आता सगळ्या पाटोड्या आपल्या इथे रेडी झाल्या आहेत. तर आपण आता परत मसाल्याकडे वळूया. मसाला मी एक साईडने फिरवतच होती, तुम्ही बघू शकता यातलं पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि याला थोडं थोडं तेल सुटायला लागलं आहे. तर या